आमचे ज्येष्ठ स्नेही मारुती कांबळे साहेब यांना सुद्धा या ठिकाणी आदरांजली अर्पित करायची आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आदरांजली अर्पित करा.
आमच्या मातोश्री केशरबाई आढाव या आपल्यातून जरूर निघून गेले असली तरी त्यांचे विचार महान आहेत आणि त्यांनी आपल्या मुलांना घडवलेला आहे. हा तुमच्या आमच्या समोरचा इतिहास आपण हा लपवू शकत नाही. तेव्हा ह्या माऊलींनी जेवढे कष्ट घेतले, अशा हजारो माऊलींनी मुंबईमध्ये लोकवस्ती जमावली, आपले नातेगोते जवळ आणले आणि एक एक वस्ती 10-10, 15-15 हजाराची वस्ती तयार केली आणि तिथून क्रांतीला, धम्म कार्याला, सामाजिक कार्याला, राजकीय कार्याला सुरुवात झाली. या सर्व क्रांतीचं बीज या मातोश्रीच्या अशा हजारो मातोश्री आहेत, त्यांनी त्यांच्या प्रयत्नातून, त्यांच्या कष्टातून हे घडलेलं आहे. आणि जगन आढाव साहेबांचं हे माझे मित्र आहेत, 20 वर्षापासून आम्ही एकत्र काम करतो. ते एक तन मन अगदी किती मोठा प्रसंग असू द्या, अगदी मोकळेपणाने सहज बोलून जातात. अरे बाई, एक दिवशी त्यांचे घरामध्ये सहज लाईट नव्हती आणि ते बसले होते समोर रिक्षामध्ये. मी म्हटलं, दादा काय झालं? अरे काय नाही, लाईट कापून गेली, बिल भरायचं उद्या भरतो. तर मी म्हटलं हे घ्या, काय बिल होतं ते दिलं. त्यांनी मला 2-3 दिवसात ते पैसे परत केले. परंतु एवढा मोठा काय घडलेला आहे तरी पण हसत हसत काय नाही सहज घडलेलं आहे. असं हे जे खेळाडू वृत्ती आहे, आनंद, किती मोठे कष्ट आहे. एखादा बाजू बसतोय गपचूप, काय करू काय करू, कुणाला शब्द टाकू, पण नाही, लाजायचं नाही, काही मन मोकळेपणाने विचार व्यक्त करायचं. आणि सर्व समाजातील सर्व बांधवांना न्याय कसा मिळेल यासाठी तळमळीनं ते पुढे अग्रेसर असतात. हा त्यांचा गुणधर्म मला अत्यंत आवडतो. तसंच त्यांनी आज हे क्रांतीचं पाऊल पुढे घेऊन गेलेले आहेत. महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचं कार्य त्यांनी आज आचरणात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज धम्मविधीचा कार्यक्रम आदरणीय ज्योतिताई पवार यांच्या हस्ते, डॉक्टर ज्योतिताई पवार यांच्या हस्ते साजरा विधी करून घेतला. आणि आजच्या सभेच्या अध्यक्षा आदरणीय साबळेताई यांना अध्यक्षस्थान भूषवून त्यांनी एक मोठा आदर्श निर्माण केला. हे मला अत्यंत समाजाला मोठी गोष्ट आहे. आणि ह्या गुणधर्मासाठी ते माझे जवळचे मित्र आहेत. माझ्या कुटुंबाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो माईंना. जय भीम, जय भारत.
धन्यवाद कांबळेजी.